शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पैठण विधानसभा मतदारसंघातील गावनिहाय शेतकऱ्यांच्या गाठीभेटी, भगवा सप्ताह आणि जनसंपर्क अभियानाची सुरुवात नायगाव खंडेवाडी या गावातून करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख दत्ता पाटील गोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्ताहाला सुरुवात करण्यात आली आहे. युवकांच्या न्याय हक्कासाठी, महाराष्ट्र समृद्ध बनवण्यासाठी, खोके सरकारला हद्दपार करण्यासाठी तसेच पक्षाची प्राथमिक सदस्य नोंदणी करण्यासाठी भगवा सप्ताह आणि जनसंपर्क अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे आज मतदारसंघातील नायगाव खंडेवाडी येथे भेट देऊन सप्ताहाला सुरुवात करण्यात आली असल्याची माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख दत्ता गोरडे यांनी दिली आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पैठण विधानसभा मतदारसंघाचे नेते दत्ता गोरडे, शिवसेना तालुका प्रमुख मनोज पेरे, संपर्क प्रमुख मंगेश दळवी, हेमंत लोखंडे, अल्पसंख्याक जिल्हा संघटक राऊफ पटेल, आप्पासाहेब गायकवाड, रमेश दुबाले, अशोक आवटे, बद्रीनाथ नरवडे, शुभम गायकवाड, नसीम शेख, प्रवीण शिंदे, प्रकाश बनसोडे, संदीप गायकवाड, लहू चौधरी, शुभम वाकचौरे, विलास गिधाने, नितीन गिधाने, ईश्वर नरवडे, संजीव कोरडे यांच्यासह शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
या वाढदिवसानिमित्त काहीतरी सामाजिक काम, संघटनात्मक काम या गोष्टीवर भर दिला जातो.
घेऊन जायचं ना.
कारण शिवसेनेचं पहिल्यापासूनचं घोषवाक्य आहे की ऐंशी टक्के सप्ताह चालू करण्यात आलेला आहे. पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर या भगवा सप्ताहाची सुरुवात चार तारखेपासून झालेली आहे. आपल्या विधानसभेमध्ये सुद्धा आपण संभाजीनगर ग्रामीण असेल, आता पैठण तालुका असेल, वर्ग या ठिकाणी जास्त प्रमाणात उपस्थित आहे. त्यांनाही विनंती करेल की आपण युवा सेनेच्या मध्ये या ठिकाणी पदावर येऊन काही काम करावं, अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. तसेच आपण बघितलं गेल्या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये जी उलथापालथ झाली.